नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअपमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. Operation Sindoor, पाकिस्तानचं कंबरडं मोडणारी लष्करी मोहीम भारतानं आज रात्री यशस्वीरित्या पार केलेली आहे आणि या कारवाईमुळे संपूर्ण देशभरामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. ज्या भारतीय महिलांचं कुंकू पुसण्याचं काम दहशतवाद्यांनी केलेलं होतं, त्या कुंकू पुसण्याचा बदला भारतानं आज अखेर घेतलेला आहे. ज्या दहशतवाद्यांच्या तळावरून अशा कारवाई होत होत्या, ज्या पाकिस्तानच्या पाठिंब्यामुळं अशा कारवायांना अखंडपणे त्यांचा प्रभाव सुरू होता, त्या सर्व कारवायांचं कंबरडं मोडण्याचं काम आजच्या सगळ्या या लष्करी मोहिमेमुळं झालेलं आहे. या मोहिमेनंतर अनेक ज्या पीडितग्रस्त महिला होत्या त्यांनी समाधान आणि एक प्रकारे आनंदच व्यक्त केलेला आहे. आता याच्यानंतर अनेक प्रतिक्रिया येत आहेत. या सगळ्या मोहि या सर्व मोहिमेची माहिती भारतीय भारत सरकारनं देखील एका प्रेस कॉन्फरन्सद्वारे दिलेली आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचली असेलच. जवळपास नऊ अशा तळांवर, दहशतवाद्यांच्या तळावरती हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचं सगळ्यात जर महत्त्व महत्त्वाचं कोणतं वैशिष्ट्य असेल तर भारतीय विमानांनी किंवा लष्कराच्या सगळ्या सामग्रीनं किंवा जी कोणती शस्त्र आपण त्याच्यामध्ये वापरलेली होती त्यांनी आपली भारतीय हद्द ओलांडलेली नाही. म्हणजे पाकिस्तानचा जो जो अंदाज होता किंवा पाकिस्तानला असं वाटत होतं की ज्या पद्धतीनं पुलवामामध्ये भारतीय विमानं ही पाकिस्तानच्या हद्दीमध्ये शिरलेली होती आणि त्याचीच वाट मला वाटतं ब पाकिस्तानी आर्मी पाहत होती, पाकिस्तानी सैन्य पाहत होतं, पण प्रत्यक्षामध्ये तसं न होता भारतीय नौसेना, लष्कर आणि एअरफोर्स या तिघांनी मिळून एकत्रितरित्या ही कारवाई केलेली आहे. आणि याच्यामध्ये जी काही विमानं होती की जेव्हा जे काही क्षेपणास्त्र होती त्या सर्वांना आपली हद्द न सोडता पाकिस्तानच्या शंभर किलोमीटर आतपर्यंत हल्ला करता आला, हे या मोहिमेचं सगळ्यात मोठं यश आहे. जो भवालपूर हा जो मोठा तळ होता, जो कुख्यात दहशतवादी अझर मसूद याचं कुटुंब त्या ठिकाणी वास्तव्यामध्ये होतं, त्या तो तळ आपल्या भारतीय सीमेपासून किंवा आंतरराष्ट्रीय सीमेपासून हा शंभर किलोमीटर आतमध्ये होता आणि तो भेदण्यामध्ये देखील आपल्याला यश आलं आणि इथंच पाकिस्तानचा सगळा आत्मविश्वास डळमळीत झालेला आहे. आणि त्यामुळंच अझर मसूदच्या कुटुंबातील चौदा सदस्य मारले गेले. तो यावेळेस नेमका वा त्या ठिकाणी नसावा, दूर कुठेतरी असावा, त्यामुळे या हल्ल्यात तो वाचलेला आहे. अझर मसूद हा भारतासाठी फार मोठी डोकेदुखी होता. त्याची सजा मला वाटतं आजच्या लष्करी मोहिमेमध्ये त्याला मिळालेली आहे. सगळ्यात दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माजी लष्कर प्रमुख जनरल नरवणे यांचं एक ट्विट आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे, अभी पिक्चर बाकी है. आणि म्हणजे पाकिस्तानवरती जी काही कारवाई होणार आहे त्याचा हा फक्त ट्रेलर आहे, खरा पिक्चर पुढे सुरू व्हायचा आहे. तर त्या तो खरा पिक्चर काय असू शकतो आणि त्याचं स्वरूप काय असू शकेल हे मी या निमित्तानं सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर पाकिस्तान असं म्हटलेलं आहे की भारतानं जो हल्ला केलेला आहे त्याचं तोडीस तोड उत्तर आम्ही देऊ.
एवढंच नाही तर हल्ल्याची या प्रतिहल्ल्याची वेळ देखील आम्हीच ठरवू, असा एक दावा पाकिस्ताननं केलेला आहे. त्याचं पहिलं परिणाम म्हणून काय झालेलं आहे की जी काही आपली नियंत्रण रेषा आहे त्या नियंत्रण रेषेवरती जोरदार असा तोफांचा मारा पाकिस्ताननं केलेला आहे. आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार जवळपास दहा भारतीय नागरिकांचा मृत्यू या पाकिस्तानी पाकिस्ताननं ज्या काही तोफगोळ्यांचा मारा केलेला आहे त्याच्यामध्ये झालेला आहे. जर पाकिस्ताननं हे असंच चालू ठेवलं, जर सीमेवरची चकमक थांबवली नाही, सीमेवरचा गोळीबार थांबवला नाही, तर पाकिस्तानला त्याचं तोडीसोड उत्तर दिलं जाणार असल्याचं भारतीय लष्करानं सांगितलेलं आहे. जर पाकिस्तानकडे ज्या काही तोफा आहेत किंवा जो काही तो तोफगोळा आहे त्या त्याच्या तोफगोळ्याच्या काही पट आपल्याकडे त्याचा साठा आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानकडे जो काही तोफगोळ्यांचा साठा होता तो त्यांनी काही डॉलरच्या आमिषापोटी तो युक्रेनला विकलेला होता. त्यामुळं पाकिस्तान हा काही गोळीबार किंवा तोफगोळ्यांचा मारा फार काळ काही काही करू शकत नाही. पण पाकिस्ताननं जर हा आज दिवसभर किंवा उद्या देखील हा जर मारा चालू ठेवला तर पाकिस्तानला आपलं लष्कर देखील तसंच तोडीसतोड उत्तर देऊ शकतं आणि त्यासाठी आपल्याकडे हा जर तोफा आहेत. या तोफांचा मारा हा दीडशे किलोमीटरपर्यंत होऊ शकतो. त्यामुळं पाकिस्तानला जरब बसवण्यासाठी जो आधी म्हणतो पिक्चरचा दुसरा जो पार्ट आहे तो सीमेवरती लाईन ऑफ कंट्रोलवरती होऊ शकतो आणि तेथून पाकिस्तानचं जे कंबरडं आधीच मोडलेलं आहे त्याच्यावरती आणखीन असा तीव्र घाव केला जाऊ शकतो. पाकिस्तान काय आणखीन करू शकेल याचा जो काही अंदाज बांधण्यात येत आहे तो पाकिस्तान हा सीमेवरची जी काही लष्करी आपली केंद्र आहेत त्या लष्करी केंद्रांना लक्ष्य करू शकतो. पण त्यासाठीची आपली सगळी राडार यंत्रणा आहे किंवा इतर ज्या काही सुसज्ज आपली सुरक्षा यंत्रणा आहे ती आधीच आपण अलर्ट मोडवरती ठेवलेली आहे. आणि आज रात्री अकरा वाजता जो काही आपण एक एक्सरसाइज करणार आहोत, भोंगे वाजवणार आहोत आणि आपल्या सर्व नागरिकांना ज्या प्रकारे एक सावध करणार आहोत तो त्याचाच एक भाग असावा. त्यामुळं पाकिस्तानी सैन्य हे कधी भारतावरती लक्ष भेदी असा मारा करू शकतं, पण त्याची जी हानी असेल ती कमीत कमी राहावी असा भारताचा प्रयत्न असेल. पाकिस्तान मीडियानं आणि पाकिस्तानी लष्करानं आणखीन एक प्रोपोगंडा दिवसभर चालवला, म्हणजे ऑपरेशन सिंदूरनंतर चालवला, तो होता की जवळपास म्हणजे भारताची आम्ही तीन लष्करी विमानं पाडलेली आहेत आणि याच्यामध्ये अगदी राफेल पाडलेला आहे, सुखोई पाडलेला आहे असा देखील दावा करण्यात येत येत होता आणि त्या पद्धतीनं पाकिस्तानी मीडिया त्याचं चित्रण करत होती. पण प्रत्यक्षामध्ये तसं काहीही झालेलं नाही हे भारतीय लष्करानं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्यामुळं या सर्व पाकिस्तानच्या हवेमधल्या गप्पा आहेत. पाकिस्तानी लष्करानं खरं तर आता या ठिकाणीच थांबायला हवं. भारतानं त्यांना धडा धि शिकवलेला आहे, सजा दिलेली आहे. या सजेपेक्षा पाकिस्तानला जर आप धाडस आणखीन जर काही वाढलं तर त्याला याच्यापेक्षाही कठोर आणि भीषण प्रसंगाला सामोरं जावं लागेल. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी देखील असं सांगितलेलं आहे की आमच्याकडे आण्विक बॉम्ब आहे, न्यूक्लिअर बॉम्ब आम्ही काही खेळणं म्हणून तयार केलेलं नाही आहे, असं ते वारंवार बोलत आहेत. पण त्यांना हे देखील माहिती आहे की भारताकडे देखील अणुबॉम्ब आहे. त्यामुळं अणुबॉम्बची भाषा पाकिस्ताननं करू नये असं अनेक पा भारतीय लष्कर तज्ज्ञ त्यांना सांगत आहेत. पण पाकिस्तान वारंवार अणुबॉम्बचा उल्लेख करून आंतरराष्ट्रीय समुदाय जो आहे त्याचं लक्ष या आपल्याकडे वेधण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या त्यांनी जर लक्ष वेधलं तर भारतावर दबाव टाकून ही जी कारवाई आहे ही कारवाई थांबवावी असे देखील पाकिस्तानचे प्रयत्न असू शकतात. पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं ही सुरुवात आहे आणि निवृत्त लष्कर प्रमुख नरवणे जे आहेत हे अतिशय कमी बोलतात, म्हणजे ते काय बोलभांड असे लष्कर प्रमुख नाही आहेत. उठलो सुटलो आणि टी व्हीवरती जाऊन बोललो, प्रतिक्रिया दिली, अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव नाही आहे. त्यामुळं नरवणे जे बोलत आहे त्याच्यामध्ये फार मोठा गर्भित इशारा हा देण्यात आलेला आहे. त्यामुळं पाकिस्तानी नको ते साहस, नको ते धाडस करू नये असं त्यांना सांगायचं असेल. अन्यथा आता फक्त ट्रेलरमध्ये नऊ दहशतवादी स्थळांवरती हल्ले झालेले आहेत, त्याच्यामध्ये शंभर ते एकशे वीस दहशतवादी मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि जर त्याचा दुसरा पे पिक्चरचा जर पहिला पार्ट जर सुरू झाला तर ही लढाई पाकिस्तानसाठी आणखीन गंभीर होऊ शकते. आत्ताच जे काही माहिती कळत आहे, भारतानं Operation Sindoor अंतर्गत पाकिस्तानावर केलेल्या हल्ल्याचे पडसाद हे बलुचिस्तानमध्ये देखील उमटले आहेत. बलुचिस्तान नागरिकांनी याविषयी आनंद व्यक्त केलेला आहे. त्यामुळं आता जी लढाई आहे ती पाकिस्तानच्या पश्चिम दिशेला सुरू आहे, ती पूर्व दिशेला कधी पण सुरू होऊ शकते याचं देखील भान पाकिस्तानला असणं आवश्यक आहे. नाहीतर पाकिस्तानला जो काही आता आधार आहे तो एकमेव जो आधार आहे तो भारताशी जमवून घेणं, भारताशी जुळून घेणं हाच आहे. अन्यथा पाकिस्तानची अवस्था ही अक्षरशः एखाद्या भिकारी देशासारखी होऊ शकते असा विश्वास हा भारतीय लष्कराला आहे. त्यामुळं ऑपरेशन सिंदूरचे अनेक नवीन अपडेट तुमच्यापुढे लेट्सअप घेऊनच येत राहील. तोपर्यंत पहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मिळाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.